भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब जिंदाबाद, जिंदाबाद.
बोलो रे बोलो, हिम्मत से बोलो, ताकत से बोलो, छत्रपती शिवाजी महाराज की. या राज्यामध्ये आणि देशामध्ये जेव्हा जेव्हा आर एस एस प्रणित भाजप सरकार येते तेव्हा तेव्हा सर्व धर्म समभाव असलेल्या भारतीय संविधानाचा अपमान केला जातो, संविधानाची पायमल्ली केली जाते. दलित असेल, मुस्लिम असेल, ओबीसी असेल, अल्पसंख्याक असेल, या सर्व समाजावर अन्याय केला जातो. या अगोदरही नितीन आगे प्रकरण असेल, खैरलालचे हत्याकांड प्रकरण असेल किंवा मांगवडगावमधील तिहेरी हत्याकांड असेल, दलित समाजावर अन्याय अत्याचार करण्याचं काम हे भाजप आणि आर एस एस करत आहे. त्याच्या निषेधार्थ आज आंबेडकरी समाजाच्या वतीने आम्ही या मोर्चाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि जर लवकरात लवकर या भाजप सरकारने हे असे समाजात तेढ निर्माण करण्याची भाषा जर बंद नाही केली तर अमित शहाला रस्त्यावर फिरू देणार नाहीत.
अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद.
अमर रहे, अमर रहे.
भाजप सरकारचा, भाजप सरकारचा,
देवेंद्र फडणवीसचा
मुर्दाबाद.
भीम नाम पर जान गई तो, अरे भीम नाम पर खून बहत, अरे भीम नाम पर जान गई तो.
श्री अमित शहा यांनी जे संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे, त्याच्यामध्ये स्वतः संसदेच्या अध्यक्षाने त्याच्यावर गुन्हा दाखल करून, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी असं केलं नाही, कारण पूर्ण सिस्टीम या ठिकाणी मनुवादी आहे, जातीवादी आहे, म्हणून त्याच्या विरोधात आणि परभणी पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीचा जो खून केला आहे पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्या विरोधामध्ये हे आंदोलन आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता हे आंदोलन होणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हा मोर्चा जो परभणी येथे दहा तारखेला जी विटंबना झाली, दहा तारखेला हिंदू सकळ मोर्चा परभणीमध्ये निघाला आणि तो मोर्चा संपल्यावर चार वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळची जी का संविधान आहे त्या संविधानाची पायमल्ली करण्याचं काम या ठिकाणी झालं आणि त्याचा निषेध म्हणून अकरा तारखेला जो बंद झाला त्या बंदमध्ये आमचा एक भीमसैनिक शहीद झाला. त्या त्याच्या निषेधार्थ व अमित शहा यांनी जे संसदेमध्ये बाबासाहेबांविषयी जे अनुद्गार काढले त्याचा निषेध म्हणून हा या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. म्हणून या मोर्चाची प्रमुख मागणी अशी आहे की खऱ्या अर्थाने शासनावर शहीद च्या गुन्ह्याची नोंद शासनावर होऊन तीनशे दोन प्रमाणे खटला दाखल झाला पाहिजे आणि ज्यावेळेस घटनेची पायमल्ली होती त्यावेळेस ॲट्रॉसिटी होत नाही तर राजद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, परंतु पोलिसांनी राजद्रोहाचा गुन्हा दाखल न करता ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे, हा चुकीचा आहे. त्या संबंधित आरोपीवर देशद्रोहाचा खट गुन्हा दाखल करून त्याचं भारतीय नागरिकत्व रद्द करावे अशी या मोर्चाच्या वतीने मागणी आहे.
अरे बघता काय बाबासाहेब आंबेडकरांचा.